बघा मित्रांनो, जोड कशी येतं. काय व्यवहार चालू आहे का?
नाही नाही, मा देखू राहिले ते.
बघून राहिले का?
हो, तेच नाही एक पाच.
बरं, बघा मित्रांनो, एक लाख पाच हजार सांगायची किंमत. जोड चांगली आहे. या अशी फिरवतो थोडी.
राम जावे डायरेक्ट.
हा, एक नंबर जोड आहे.
हो, कर जाते मामा.
दाताला कशी करदात आहे का?
हो, सांगायला एक पाच आहे.
सांगायला काय? एक पाच सांगायला आहे.
हो,
आणि द्या घ्यायला दोन चार हजार कमी जास्त करून देऊन टाकणार.
करून घेऊ दोन तीन हजार इकडे तिकडं. हो,
बरं, कामाची काय गॅरंटी यांची?
सर्व गॅरंटी झुपून देऊ.
झोपून देणार इथं गाड्याला.
हो, लोखंड्याला बी झुपून देऊ,
बरं, संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो, बघू शकता आपण.
टायराला झुपून देऊ.
घ्या पुढं घ्या थोडी. बघा, घ्या. जोड चांगली मित्रांनो, बघा, जोड म्हणजे जोड आहे.
लगाने की भी जरूरत नहीं रे बाबा उनको,
वस्तू वस्तू जोरदार आहे, क्वालिटी छान आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे.
लगाने की भी जरूरत नहीं उनको. हाँ,
एक पाच सांगायची किंमत आहे. व्यवहारात काय पण होऊ शकतं, कमी जास्त होऊ शकतं मित्रांनो, बघू शकता. आपण बघताय मित्रांनो टिंगू शेठ यांची दावण. टिंगू शेठ यांच्या दावणीतील जोड आहेत, चांगल्या जोड आणलेल्या आहेत यावेळेस. जोरदार जोड म्हणजे जोड आहे. तर बघूया बाकीच्या जोडची काय किमती आहेत. ते भाऊ बैल बघायला गेलेले आहेत, सौदा होणार आहे या जोडचा, बदलीचा व्यवहार आहे त्यांचावाला. ते बैल बघायला गेले तिकडं.
बोललो नाही त्यांचा मुकदमा झाला पाहिजे.
हे बैल बदली करत आहेत का त्या बैलांमध्ये? बर,
बोला, सांगा. चला.
चलो फैजू सेठ, क्या बोल रहे, कितने बैल है आज? फैजू सेठ नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
किती बैल आहेत आज?
बा बारा तेरा बाई.
बारा तेरा बैल आहेत. बर, काय हा सिंगल आहे का पहिला?
सिंगल आहे सिंगल.
काय किंमत त्याची?
पंचावन्न हजार सांगायला त्याचे.
पंचावन्न हजार सांगायला आहे.
हो, एकावन्नला कर जाते.
दाताला कसा आहे तो? एक्कावन्नला देऊन टाकायचा आहे, करदा ते.
हो हो,
बरं, कामाची संपूर्ण गॅरंटी, मार्का पैशाची तुम्ही मालक.
सर्व गॅरंटी, सर्व गॅरंटी, सर्व मालक.
ही जोड
पंच्याहत्तर हजार सांगायची, सहा जाते.
ही जोड सहा सहा दाते, पंच्याहत्तर हजार सांगायची, व्यवहारात कमी जास्त करून घेणार.
हो, दोन तीन हजार कमी करून देऊ.
मार्क्या पैशाची गॅरंटी.
सर्व मालक, सर्व गॅरंटी.
बरं, कामाची संपूर्ण गॅरंटी. हे तर आपण बघितलं, एक पाच सांगायची.
यांची एक पाच सांगायची,
हे पण गरीब आहेत, एक लाखपर्यंत देऊन टाकणार.
एक लाख एक हजारला देऊ. हो, फायनल पंच्याण्णव हजारला.
बरं, पंच्याण्णव सा सांगून दिलं, पूर्ण पूर्ण ऑफर दिलेली मित्रांनो, पंच्याण्णव.
हो, फायनल. हा,
बघू शकता आपण.
यांची सांगायचं पंच्याऐंशी हजार आहे. पण यांची सांगायची पंच्याऐंशी हजार आहे.
हां, पंच्याऐंशी हजार सांगायची किंमत आहे, ब्याऐंशीला देऊन टाकणार.
हो, ब्याऐंशीला देऊन देऊ. हो हो, कर जाते तो, सर्व गॅरंटी.
पंच्याऐंशी सांगायची, ब्याऐंशीला देऊन टाकणार. दाताला करदाते, कामाची यांची पण गॅरंटी राहणार आहे. ही
यांचे सांगायचे पासष्ट हजार.
पासष्ट हजार सांगायला.
हो, करून घे दोन तीन हजार कमी.
बरं, याच्यात पण व्यवहारात कमी जास्त करून घेणार.
हो,
कामाची यांची पण गॅरंटी राहणार.
सर्व गॅरंटी.
मार्क्या बक्षीस तुम्ही स्वतः मालक.
याचे पंचवीस सांगायचे.
पंचवीस हजार माडवीची.
हो, त्यांचे सांगायचे पंचावन्न आहे.
आणि तिकडची तिकडं पंचावन्न.
हो, एकावन्नला देऊन देऊ.
व्यवहारात कमी जास्त करून घे, एक्कावन्नला देऊन टाकणार.
हो,
तर संपूर्ण कामाच्या जोड्या आहेत मित्रांनो, बघू शकता. जर तुम्हाला कुठली जोड आवडत असेल, खरेदी करायची असेल तर नक्की संपर्क साधून खरेदी करू शकता. कृषी उत्पन्न बाजार समिती धुळे याच्या आत तुम्ही केव्हा पण आले बाजाराव्यतिरिक्त तरी तुम्हाला बैलजोड्या या ठिकाणी मिळणार आहेत. त्यांच्याकडे स्थायिक व्यापारी ते इथले स्थानिक आणि कंटिन्यू त्यांच्याकडे बैल असतात. तुम्ही आडे दिवस पण आले तर त्यांच्याकडे तुम्हाला बैल मिळून जातील मित्रांनो. तर नक्की संपर्क साधून तुम्ही या ठिकाणी खरेदी करू शकता किंवा बाजाराच्या दिवशी पण आले तर तुम्हाला या ठिकाणी बैल मिळून जातील मित्रांनो. तर पैजू शेठ, तुमचं नाव आणि नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा.
त्र्याऐंशी एकोणतीस पासष्ट पंधरा बारा. तर मित्रांनो हा नंबर तुम्हाला दिसेल, त्या नंबरवर संपर्क साधून खरेदी करू शकता मित्रांनो. शेतकरी मित्रांनो नमस्कार, आपण पाहत आहे कृषी भारत राहूल या यूट्यूब चॅनलवर मी राहुल पाटील आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो आज तारीख आहे अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार मंगळवार. तर मित्रांनो आज जिल्ह्याचा बाजार आहे, म्हणजे धुळे जिल्ह्याचा बाजार आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी हा बाजार भरतो मित्रांनो. चांगला बाजार आहे. या बाजाराला तुम्हाला म्हशी, गाई, बैल, कोंबड्या, बकऱ्या या सर्व या ठिकाणी विकल्या जातात मित्रांनो, खरेदी करण्यात येतात, विकले जातात. तर तुम्हाला या बाजाराला व्हिजिट करायची असेल तर तुम्ही मंगळवारच्या दिवशी येऊ शकतात. बाजार चांगला आहे, जिल्ह्याचा बाजार आहे, मोठा बाजार आहे मित्रांनो. बैलांमध्ये जर बघायला गेलं तर तुम्हाला खिल्लारमध्ये, गावरांमध्ये आणि माडवीमध्ये या तिघ जातीचा बैल तुम्हाला या बाजारामध्ये पाहायला मिळतील मित्रांनो. जर तुम्हाला बाजारामध्ये विकायला किंवा खरेदी करायला यायचं असेल तर तुम्ही नक्की या बाजाराला व्हिजिट करू शकतात. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया मित्रांनो. चांगल्या जोड्या आलेल्या आहेत. काल रात्रीपासून भरपूर पाणी पडलेलं आहे धुळ्यामध्ये, तर भरपूर ठिकाणी गारा किचड झालेला आहे, तरी आपण आलेलो आहेत आणि चांगला बाजार भरलेला आहे. तर सुरुवात करूया मित्रांनो. सेठ नमस्कार, किती बैल आहेत आज?
त्यामध्ये आठ महिना होते ते नाही राहिले आणखी.
आठ बैल होते. बरं, आता दोन सकाळीच दिले तुम्ही, ते दोन सकाळीच दिले.
हा, ते दिले माऊली,
बरं, काय भावाने दिले?
ते व्यापाऱ्याला दिले.
व्यापारीला दिले का? बरं, आता एक नंबरची जोडचं काय सांगणार तुम्ही?
इकडून घ्या ना.
इकडून घेऊ का? बरं, ही जोडचं
आणि पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार. दाताला कशी?
सहा हजार केरळातला आहे.
कर्जातला आहे का? बरं, कामाची काय गॅरंटी?
फुल गॅरंटी, बाया पोऱ्यांची गॅरंटी
बाया पोरांची गॅरंटी, संपूर्ण गॅरंटी देणार.
संपूर्ण.
बरं, दोघं खांदे आकलायचं, काय वांदा नाही.
दोघी कांडी आकले.
टायर गाडीला पण चालतील का?
हो, टायरवाला बी घेतलेला आहे.
टायर टायर गाडीवाले पण घेऊ शकता मित्रांनो. तर बघू शकता जोड चांगले.
ते गुजरात आले ना, हे माप चालून जातो त्यांना.
हां बरं, हे माप चालून जातं गुजरातवाल्यांना. तर बघू शकता मित्रांनो, काय कमी जास्त शेत हां काय कमी जास्त काय करणार फायनल कितीपर्यंत?
शेतकरी बी नाही बी इकडे टायर लागते, शेतकरी चालण्याचे वेळ आहे. मागून राहिले त्यांना भात.
बहात्तरला मागणी झालेली. बरं, बहात्तरला मागणी झालेली मित्रांनो. दोन चार पाच हजार इकडे तिकडे करून तुम्ही घेऊ शकता.
पाऊसमुळे बैल चीप लागले. चार तीन दिवसापासून पाऊस चालू आहे, बैल आले.
बरं बरं, पाणी चालू असल्यामुळे चारा वगैरे काही व्यवस्थित खाल्लेला नाही बैलांनी. बघा ही ही जोड
म्हणजे पंच्याण्णव आहे यांची.
सांगायला पंच्याण्णव हजार आहे, त्यात कमी जास्त करून घेणार.
करून टाकू ना.
बरं, काय यांची कामाची गॅरंटी? यांची संपूर्ण गॅरंटी.
फुल गॅरंटी, टायर गाडीची बोली आहे, बैलगाडी आपली.
दाताला दाताला पूर्ण आहे मित्रांनो, बघू शकता.
दाताला पुरे. बायापर्यंत गॅरंटी वर देऊ, मारत नाही, काही नाही.
बाया बरं, गरीब आहेत एक.
मार्के राहिले असते चांगले असतं मी मार्के बा बोलून द्यायची हो, लपाडायची काम नाही करायचे.
हां बरं बरं, गरीब आहेत बायापर्यंत. बरं बरं, जे येते ओरिजिनल सांगून द्यायचं, मोकळं होऊन द्यायचं.
नवीन सांगून द्यायचं. कोण बी हुशारी मध्ये बोलतो बा, काटू कुठे राहू देतो नऊ नऊ दोन चार आठ दिवस.
बरं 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 बरं. हां, तर मित्रांनो संपूर्ण कामाची गॅरंटी घ्या बैलजोडीची. जर तुम्हाला घ्यायची असेल स्क्रीनवर आपण नंबर दिलेला असतो, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधून खरेदी करू शकता मित्रांनो. संपूर्ण गॅरंटी तुम्हाला या जोडची मिळणार आहे आणि खात्रीशीर व्यवहार जर करून घ्यायचे असेल तर नक्की तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो. ही जोड
म्हणजे एक लाख पंधरा
एक लाख पंधरा हजार. दाताला कशी?
हे करदातला आहे, करदातला आहे.
किती? कर्जातला आहे. बरं, एक लाख पंधरा हजार दाताला कर्जात आहे मित्रांनो. कामाची यांची पण संपूर्ण गॅरंटी राहणार आहे आणि बाई माणसांची मारक्या बशाची ते संपूर्ण गॅरंटी देत आहेत मित्रांनो. तर ब जोड बघू शकता, जोडची क्वालिटी चांगली आहे. तर तुम्हाला खात्रीशीर आणि चांगला व्यवहार करून घ्यायचा असेल तर स्क्रीनवर आपण नंबर दिलेला असतो अखिल शेठ, जमील शेठ यांचा, त्या नंबरवर तुम्ही संपर्क साधून या जोड्या खरेदी करू शकतात. जोड चांगल्या आहेत, भरपूर शेतकरी त्यांच्याकडे खरेदी करतात मित्रांनो. आतापर्यंत कुठली कंप्लेंट त्यांच्याकडे आलेली नाही आहे किंवा काही प्रॉब्लेम आला तर ते बदलून देतात किंवा पैसे परत देतात, असा त्यांचा क्लिअर आणि क्लिअर व्यवहार असतो मित्रांनो. क्लिअर आणि खात्रीशीर व्यवहार करून घ्यायचा असेल तर नक्की त्यांना संपर्क साधू शकता. सेठ, तुमचं नाव आणि नंबर सांगा बरं का.
हॉटेल भाऊ व्यापारी, अठ्ठ्याऐंशी तीस डबल आठ नव्याण्णव.
तर मित्रांनो हा नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिसेल, बघू शकता.
हॅलो.
जोड्या एक जोड सकाळी दिली गेलेली, अजून दोन जोड्या येत आहेत त्यांच्याकडे.
हा भाऊ.
आता याच तीन जोड्या आपण दाखवलेल्या आहेत मित्रांनो.